नाव सांगा, जिल्ह्याचं नाव.
मी प्रवीण मधुकरराव उंबरकर, यवतमाळ जिल्हा कंत्राटदार अध्यक्ष. विदर्भ कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे इथे आंदोलन करण्यात आलं. विदर्भातील सर्व कंत्राटदार संघटना याचा सहभाग होता. याच्यात आमचे जवळपास मागच्या 2 वर्षापासून 90,000 कोटीची देयकं अडलेली आहे आणि ती देयके न मिळाल्यामुळे आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. भीक मागून.
मागण्या काय आहेत तुमच्या?
आमचं पेमेंट. आमच्या मागण्या एकच आहे सध्या सरकारला, आमचं पेमेंट करावं. सरकार मागच्या मार्चला 5% पैसे दिले, मार्च नंतर आतापर्यंत पैसा नाही. जर समजा एखादा लहान कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचे 10 लाख रुपयाचं पेमेंट अडलेलं आहे, 10 लाखापैकी 5% जर दिलं असेल 50,000 रुपये, तर त्यांनी 5 महिने जगावं कसं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठा कॉन्ट्रॅक्टर तर सोडा, तो कशाही प्रकारे हँडल करेल, पण लहान जे सुभे आहेत, सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत, नवीन नवीन तयार झालेले, त्या पोरांनी हौसेने काम घेतलं, जीवनात उभं राहण्यासाठी काहीतरी धडपड करत आहेत आणि सरकार त्यांना पैसे देत नाही. त्यामुळे एका कॉन्ट्रॅक्टरनी तर आत्महत्या केली, त्याचं 1.25 कोटीचं बिल अडल्यामुळे सांगलीच्या.
पण आता बीजेपीला 10 वर्षे पूर्ण झाली, या निमित्ताने कार्यक्रमामध्ये गडकरी साहेबांनी म्हटलं आहे की पैशाला काही कमी नाही आहे.
नाही, ही गोष्ट खरी आहे. केंद्र शासनाकडून जी कामं निघत आहेत, केंद्र शासनाच्या कामाला कुठेही पैशाची कमतरता नाही आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा जी मोठी कामं काढलेली आहेत, सुद्धा पैशाला कमी नाही आहे, त्यांनी त्याच्या पैशाची तरतूद केली आहे. पण जे छोटी कामं काढली आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरनी केली, त्यांचा पेमेंटचा कुठेही कुणाला घेणं देणं नाही आहे.
छोटी म्हणजे कोणत्या कोणत्या कामांचे पेमेंट अडकलेले आहे?
जीवन प्राधिकरण, जल संधारण, इलेक्ट्रिकल, जल जीवन मिशन, ग्रामविकास, PWD, सर्व खड्डे बुजवणे, AMC, building, रस्ते, कुठल्याही कामावर पैसे नाही.
जिल्हा परिषद.
महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून इथे लोक आले होते?
महाराष्ट्रातील जवळपास विदर्भातले तर 11 जिल्हे होते. नांदेड, औरंगाबाद, परभणी याही जिल्ह्यातून लोक आले.
आज भीक मांगो आंदोलन करण्यात आलं. अगर लवकरात लवकर सरकारने आपली डिमांड मानली नाही तर समोर काय भूमिका राहणार?
गणपती हा आपला हिंदूंचा सण आहे, त्या सणात कुठे व्यत्यय येऊ नये म्हणून आम्ही आमच्या नंतर प्रत्येक जिल्हा लेवलला, तालुका लेवलला प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर आपल्या मशिनरी रस्त्यावर आणून उभ्या करेल आणि निघून जाईल ती. त्या मशिनरी रस्ता बंद आंदोलन करण्याशिवाय आता आमच्याकडे पर्याय नाही.
प्रत्येक जिल्ह्याच्या संघटनांनी त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना त्या संबंधाने निवेदन दिलेलं आहे का?
आम्ही पालकमंत्र्यांना दिले, आम्ही मुख्यमंत्र्यांना पाच पाच निवेदन दिले. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे देऊ, पाहू, करू, पण त्याला ठोस काही आश्वासन नाही आहे की या तारखेला आम्ही तुम्हाला इतके पैसे देऊ, या तारखेला इतके पैसे देऊ, असं कुठेही नाही.
आज नागपूरला कोणाला निवेदन देण्यात आले? कोणाकोणाला निवेदन?
आता आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायला चाललो आहे.
तिथे त्या जेवण करून आले की आम्ही जाणार आहे त्यांना.
तुम्हाला काय वाटतं की लाडके बहिणींना खुश करण्यासाठी भावांच्या गळ्यामध्ये गळफास देण्यात आला असं वाटते का तुम्हाला?
नाही, सरकार लाडक्या बहिणीचं एवढं काही पैसे नाही आहे, जे सरकार तेवढे सहज देऊ शकतं, पण यांच्या मिसमॅनेजमेंटमुळं, ओव्हर टेंडरमुळं, म्हणजे त्यांचं बजेट 100 रुपयाचं आहे आणि यांनी एका वेळेस 10-10 हजार कोटीचे, त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम आहे. जसं PWDचं बजेट फक्त 8,000 कोटीचं आहे इयरली आणि यांनी 90,000 कोटीच्या वर्क ऑर्डर वाटलेल्या आहे. मला सांगा, 90,000 कोटी जर देतो म्हणलं तर यांना 5 वर्षात, आता मुख्यमंत्र्यांनी एक पत्रक काढलंय की 5 वर्षात कसे द्यायचे ते सांगा. अहो, 5 वर्षात दिले तरी 8,000 कोटीच्या हिशोबाने पुढच्या वर्षी 11,000 कोटी देतील, त्याच्या वर्षी पुढच्या वर्षी पण कामं होतील ती, त्याचे पैसे कसे देणार याचा कुणापाशी उत्तर नाही.
पूर्ण कामं हे नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या संबंधित आहेत का?
सर्व सर्व सर्व. नगर परिषद आली, महानगरपालिका आली, जिल्हा परिषद आलं, PWD आलं, जीवन प्राधिकरण आलं, जलजीवन आलं.
एक असं म्हटलं जातं की कॉन्ट्रॅक्टर हा एक जनतेचा असतो, जनतेकरता, जनतेच्या सेवेकरिता तो राबत असतो, काम करत असतो. जसं की जीवन प्राधिकरण झालं किंवा खड्डे बुजवणे झाले, रोड बनवून झाले.
सर्व कॉन्ट्रॅक्टर आपण याच देशातले आहोत, याच देशाच्या सेवेकरताच आम्ही काम करतोय. भले कुणाचं म्हणणं असेल की यांनी पैसे कमवतात, कुणी बिझनेस करणार आहे तर चार पैसे कमवणारच आहे, त्याच्यात त्याच्यात त्याचा उदरनिर्वाह करणार आहे. सगळेच तर काही अण्णा हजारे नाही आहे, सगळ्यांना घरदार लागू आहे, लेकरं बाळा लागू आहे. कुणी मोदीजी नाही आहे का लेकरं बाळा नाही आहे बाजू चाल असंही नाही आहे आमचं. आमच्या मागं लेकरं आहे, बाळा आहे, त्याचे शिक्षण आहे, त्यांचे खर्च आहे. आमच्या मागं आमचा स्टाफ आहे, प्रत्येकाच्या प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर मागं 10-10, 20-20 त्याचे पक्के माणसं आहेत, ज्याला तो बंद करू शकत नाही. त्याला बंद केलं तर त्या 20 जणांच्या घरावर परिणाम होतो. आमच्याकडे मजूर करतात, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडे 100, 50 ज्याच्या ज्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे त्या मजुरावर सुद्धा उपासमारीची पाळी आलेली आहे.
जर या गणेश उत्सवाच्या याच्यामध्ये जर तुमचा पेमेंट जर नाही मिळाला तर याचा परिणाम निश्चित येणाऱ्या निवडणुकीवर या सरकारच्या विरोधात राहील काय?
याच्यानंतर जर आम्हाला शासनाने पैसे दिले नाही तर आम्ही जनतेसमोर शासनाला भोंगळं करण्याशिवाय आमच्याजवळ पर्याय नाही, कारण आम्ही थकलेलो आहोत. आता आम्ही भोंगळं झालेलो आहोत, आता आम्हाला दुसऱ्याचे कपडे ओढल्याशिवाय फायदा म्हणजे फायदा होणार नाही असं दिसत आहे.
नारे नारे नारे.
पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या. देवा भाऊ, तुमचं जमलं ही जमू द्या. देवा भाऊ, तुमचं जमलं, आमचं ही जमू द्या. पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या देवा भाऊ, पैसे द्या.
महाराष्ट्र शासनाचा
निषेध असो. ओके.